Annapurna Kitchen आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आजची रेसिपी आहे तिळाची करंजी. तिळाच्या करंज्या बनवणार आहे आपण. त्याची सामग्री बघा. हे बघा, एक वाटी रवा घातलेला आहे मी बाउल्समध्ये. एक वाटी मैदा घालत आहे. तुम्ही गव्हाचं पीठ पण घालू शकता. तेल घालूया. तेल घातलेलं आहे. तर थोडं मीठ, हे मीठ घातलेलं आहे एक चम्मच, एक चम्मच मीठ घातलेलं आहे. आता याला मस्त असं मळून घेऊया, मिक्स करूया. हे तेल आहे ना, पूर्णपणे असं मिक्स करायचं. तेल पूर्णपणे मिक्स झालेलं आहे. हे बघा, मस्त स्मूथ स्मूथ आलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालायचं यामध्ये. जसं जसं लागते तसं तसं पाणी घालायचं. डो बनवायचं आहे आपल्याला. मी आता डो बनवणार आहे. तर मस्त हे डो बनलेला आहे. याला आपण आता एक तास ढकून ठेवूया. हे डो बनलेला आहे. आता याला आपण कवर करून ठेवूया. एक तास कवर करून ठेवूया, जे रवा मुरते. आपण यामध्ये कढई गरम झालेली आहे. आपण हे तीळ भाजून घेऊया. भाजून घेत आहे मी. ही तडतड फुटेपर्यंत असं भाजून घ्यायचं. मग धीमी गॅस करायची. थोडी थोडी धीमी गॅस असली पाहिजे, कमी गॅस असली पाहिजे. कमी गॅसवर भाजून घ्यायचं. मस्त स्लो गॅस स्लो ठेवायची. आता मस्त तडतडीत तीळ फुटत आहे बघा. थोडा ब्राऊनसा कलर, लालसर कलर आला पाहिजे. तडतडीत तीळ झाल्याच्या नंतर त्याला काढून घ्यायचं. तीळ थंडे झालेले आहे. याला मिक्सरमधून काढूया आपण. तीळ बारीक केले आपण. हे बघा, मस्त बारीक झालेले आहे. गूळ मिक्स करून घेऊया. एक वाटी गूळ घेतलेला आहे. हे बघा, बघू शकता. हे गूळ यामध्ये घालायचं. हे तिळाच्या पावडरमध्ये तीळ घालत आहे मी, गूळ घालत आहे. हे बघा, तिळाच्या पावडरमध्ये याला पूर्णपणे मिक्स करून घेऊया. मस्त मिक्स करून घ्यायचं. विलायची आणि जायफळ याचं पावडर घातलेलं आहे. ते घालायचा म्हणजे छान लागते, टेस्टी, चविष्ट, सेंट छान येते. हे झालेलं आहे मिक्स गूळ आणि तीळ. आता आपण बनवायला जाऊया. हां, हे झालेलं आहे तीळ आणि गूळ. आता आपण करंजी बनवायची तयारी करूया. डो मस्त झाले असेल, स्मूथ झाले असेल, झालेला आहे. आता मस्त झाला. आता याच्या पात्या बनवूया आपण. हे बघा, एवढा घेतलेला आहे. याचा लोडू बनल्यावर असे लोडी बनलेली आहे. आता याचे छोटे छोटे गोळे बनवूया. हे असे गोळे पाडूया असे. आता याची लाटी बनवूया. तर करंजी झालेली आहे. हे बघा, हे असं त्यामध्ये मटेरियल घातलेलं आहे आणि हे करंज्या या पद्धतीने बनवायच्या. आता आपण सर्वच करंज्या याच पद्धतीने बनवूया. छान करंज्या येत आहे मस्त. मी तिळाच्या करंज्या बनवत आहे मस्त. हे बघा, कढाईमध्ये तेल घातलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. यामध्ये हे करंजी सोडली मी. हे बघा, गोल्डन कलर येईपर्यंत याला तळून घ्यायची. छान झाली मस्त. सकाळी सकाळी पटकन नाश्ता करायचा असला, दोन करंज्या थोडा चिवडा खाल्ला का नाश्ता होऊन जाते. सेहतसाठी चांगलं असते. हातावरच्या पण येतात, नसला साचा आणि आपल्याला जर करंज्या खावं वाटल्या तर हाताने पण भरता येते. पाती बनवायची, त्याला त्यामध्ये पिठ्ठीचं मटेरियल राहो काय हे राहो, तिळाचं राहो, शेंगदाण्याचं राहो, त्याला आपण त्या पातीमध्ये भरून अशी डिझाईन काढायची. अशी छानशी डिझाईन काढायची. हातावरच्या पण छान बनतात. हे बघा, मस्त छान डिझाईन आली. हाताची डिझाईन आहे, हातावरची करंजी आहे. ही करंजी आहे. डिझाईन बघा किती सुंदर आलेली आहे. हातावरची एवढी मोठी येते, पण आजकाल कोणाला येत नाही म्हणून साच्यावरची बनवतात. मला हातावरची पण येते, सोपीच आहे. साचा जर नसेल तर हातावरची बनवून घ्यायची. ब्राऊन कलर आलेला आहे, याला अशी पलटी करून घ्यायची. इकडून ब्राऊन कलर नसेल तर पुन्हा अशी पलटून घ्यायची. आता मी हे काढून घेत आहे. झालेली आहे, ब्राऊन कलर आलेला आहे. करंजा रेडी झालेले आहे. हे गरम गरम नाश्ता, थंडा नाश्ता मस्त लागते. कसं पण खा, करंजी छानच लागते खायला. रेडी झालेले आहे. या पद्धती छान नाश्ता, एक नंबर नाश्ता पण आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका प्लीज. धन्यवाद.